अनेक नामवंत हिरे अनेक नामवंत पठ्ठे आज या ठिकाणी उपस्थित आहेत गाड्या सुटल्या घड क्रमांक या मैदानातील पस्तीस आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत सुंदर अशा गाड्या पडतायत सुंदर गाड्या मध्ये सुंदर लढत चालवाय कोण बाजी मारतय लढत चलवाय शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय सुंदर आणि अलीकडं बबलू चचा निर्वाद वर्चस्व व दोघ गुंडाळी गुंडाळी दोघा गुंडाळी धरायचा प्रयत्न करा ऍम्ब्युलन्स वाले गया आता डॉक्टर साहेब उटा कारण बरेच गुंडाळेत घाडे क्रमांक पस्तीचा निकाल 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 घाडे क्रमांक पस्तीचा निकाल तास तीन वरती धावली गाडी नाथ साहेब प्रश्ना साहेब तुम्हाला सुजगाव या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बबलू चा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली नाचाय प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुजगाव सुजगाव अर्नव सेट साळुंके